एक चलाख नवरा आपल्या बायकोकडे असलेले सर्व पैसे घेऊन व घरदार विकून तिला रेल्वे स्टेशनवरती सोडून निघून गेला, कारण ती साधी भोळी आणि गरीब होती. पण काही वर्षांनी जेव्हा तो आपल्या बायको कल्पनाला भेटला, तिचे ऐश्वर्य पाहून तो तर. मंडळी, ही कथा अत्यंत हृदयस्पर्शी आहे. संपूर्ण कथा जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. ती रेल्वे स्टेशनच्या बाहेर बाकड्यावर बसली होती. बाकड्याच्या जवळच मुख्य दरवाजा होता, ज्या दरवाजातून लोक प्लॅटफॉर्मवर आत बाहेर येत जात होते. जेव्हाही कोणी पुरुष बाहेर यायचा, ती लगेच त्याच्याकडे टक लावून पाहायची. त्याचा चेहरा पाहून निराश व्हायची आणि पुन्हा मान खाली टाकून इकडे तिकडे बघत बसायची. असं खूप वेळ चाललं होतं. विजय हे सगळं पाहत होता. त्याचं तिच्याकडे लक्ष होतं. विजय हे सर्व पाहत होता. त्याचं तिच्याकडे लक्ष होतं. विजय स्टेशनवर एक छोटा कामगार होता आणि साफसफाईचं काम करायचा. आता 4 वाजत आले होते आणि ती तिथे 3-4 तासापासून बसलेली होती. तिचं लक्ष सतत मुख्य गेटकडे होतं. कदाचित ती कोणाची तरी वाट पाहत असावी, पण तो व्यक्ती अजून आला नव्हता. त्यामुळे तिची चिंता वाढत चालली होती. आता संध्याकाळ होऊ लागली होती. वातावरणात थंडगार हवेची झुरळ येऊ लागली. ती थंडीने हातपाय आवळून बसली होती आणि तिने साडी शरीराभोवती घट्ट गुंडाळून घेतली. ती दिसायला सावळी, पण तिचं रूप आकर्षक होतं. तिच्या राहणीमानावरून ती खेड्यातली वाटायची. खेड्यातील साध्या स्त्रीसारखीच ती दिसत होती. विजयला तिची चिंता वाटू लागली. त्याने तिला विचारावं असं ठरवलं. तो तिच्याकडे गेला आणि म्हणाला, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? आधी तिने फक्त मान हलवून नाही असं सांगितलं, पण विजयला जाणवलं की ती घाबरत आहे. म्हणून तो तिला सांगू लागला, मी इथेच काम करतो, साफसफाईचं काम बघतो. तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? अखेर तिने होकार दिला. विजयने तिला विचारलं, कोणाची वाट बघताय? त्यावर ती म्हणाली, मी माझ्या नवऱ्याची वाट बघते. ते आत तिकीट काढायला गेलेत, पण अजून आले नाहीत. विजयने विचारलं, ते कसे कपडे घालून गेले आहेत?
पांढरा शर्ट आणि राखाडी रंगाची पॅन्ट घातली आहे, असं तिने सांगितलं. विजय आता गेला. प्लॅटफॉर्मवर इकडे तिकडे पाहिलं, पण तसा कोणीही दिसला नाही. काही वेळाने तो परत आला. ती तिथेच बाकड्यावर बसली होती. विजय म्हणाला, कदाचित ते निघून गेले असावेत. त्यावर ती घाबरून म्हणाली, नाही नाही, ते मला घेऊन जाण्याशिवाय जाणार नाहीत. ती बोलत असतानाही आता तिच्या मनात शंका येऊ लागली. कदाचित तिचा नवरा तिला सोडून गेला की काय, अशी भीती तिच्या चेहऱ्यावर दिसू लागली होती. तेव्हा विजय म्हणाला, मला वाटतं तुमचे पती तुम्हाला सोडून निघून गेले असतील. कदाचित ते आता येणार नाहीत. तुम्ही त्यांची जास्त वाट पाहू नका. तुमच्या घरी जा. जर त्यांना यायचं असेल तर ते घरीच तुम्हाला घ्यायला येतील. आता रात्र होत आहे आणि इथे रात्री खूप अंधार असतो. तुम्ही एकट्या इथे रात्रभर थांबणं योग्य नाही. तिने मात्र विजयचं ऐकलं नाही आणि म्हणाली, नाही, ते नक्कीच येतील. मी इथेच वाट पाहते. आता विजयचीही घरी जायची वेळ झाली होती. त्याने तिला विचारलं, तुम्हाला पाणी हवं का? तिने होकार दिला. तेव्हा विजयने एक बाटली आणून तिच्या हातात दिली. थोड्या वेळाने तो घरी निघाला. जाताना त्याला जाणवलं की थंडी खूप वाढली आहे. त्याने एक शाल आणून त्या महिलेला दिली. तिने ती शाल अंगाभोवती लपेटली. थंडीमुळे ती कुडकुडत होती, पण विजयच्या दिलेल्या शालीमुळे तिला थोडासा आधार मिळाला. तिचं लक्ष अजूनही गेटकडेच होतं. प्रत्येक क्षणी तिला वाटायचं की गेटमधून तिचा नवरा बाहेर येईल आणि तिला घेऊन जाईल. विजय घरी आला आणि त्याने त्याच्या आईला सगळा प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे विजय सकाळी 10 वाजता आपल्या कामावर पोहोचला. ती बाई अजूनही तिथेच बाकड्यावर बसलेली होती. विजयने त्याची काही महत्त्वाची कामे आवरली आणि तिच्याकडे गेला. त्याने विचारलं, काय झालं? तुमचे पती आले नाहीत का? ती म्हणाली, होय, अजून आले नाहीत. मी रात्रभर वाट पाहिली. तेव्हा विजय तिला म्हणाला, तुमचं नाव काय आहे? माझं नाव कल्पना आहे, विजयने तिला सांगितलं. हे बघा, कदाचित तुमचे पती तुम्हाला सोडून निघून गेले असतील. तुम्ही आता घरी जावा. ती म्हणाली, हो ठीक आहे. विजय परत त्याच्या कामात गुंतला आणि व्यस्त झाला.
पण दुपारचे 12 वाजले तरी ती बाई अजूनही तिथेच बसलेली होती. विजयच्या जेवणाची वेळ झाली होती. तो डबा घेऊन जेवायला कॅन्टीनमध्ये जात होता. तिला तिथेच पाहून तो परत तिच्याकडे गेला आणि विचारलं, काय झालं, तुम्ही अजून गेला नाहीत का? हे ऐकून ती आता डोळ्यातून अश्रू काढू लागली. विजय तिच्या जवळ येऊन बसला आणि त्याला तिची चिंता वाटू लागली. त्याने विचारलं, काय झालं, तुम्ही का रडत आहात? घरी जा ना, तुमचे पती कदाचित येणार नाहीत. तेव्हा ती म्हणाली, कुठे जाऊ मी? माझं आता इथे कोणतंच घर नाही. लग्न झाल्यानंतर माझे पती मुंबईला गेले होते. गावात मी एकटीच राहायचे. काही दिवसापूर्वी ते घरी परत आले आणि त्यांनी मला सांगितलं की, कल्पना, आता तुलाही माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे मी. आपण गावात राहणार नाही. त्यांनी असंही सांगितलं की गावात कधी परत येणं होईल आता सांगता येत नाही, त्यामुळे घर विकून टाकूया. त्यांच्यावर विश्वास ठेवून मी घर विकलं आणि त्यांच्यासोबत मुंबईला जायला निघाले. आता मात्र विजयच्या आणि कल्पनाच्याही लक्षात आलं होतं की तिचा नवरा तिला एकटीला सोडून निघून गेला आहे. तिच्याकडे आता रडण्यापलीकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. विजय तिला सांत्वन देत म्हणाला, मग तुम्ही तुमच्या माहेरी आई वडिलांकडे का नाही जात? हे बोलून विजय आपला डब्बा घेऊन जेवायला निघून गेला. जेवण करून विजय पुन्हा आपल्या कामात गुंतला. संध्याकाळ होत आली होती आणि परत तो निघायला लागला. पण ती बाई अजूनही तिथेच बसून होती. विजयने परत तिला विचारलं, काय झालं, तुम्ही अजून गेला नाहीत? तिने फक्त नाही असं उत्तर दिलं. विजयला तिची चिंता वाटू लागली. त्याने तिला विचारलं, तुम्ही तुमच्या आईवडिलांकडे तरी जायला हवं होतं. तेव्हा ती दुःखाने म्हणाली, माझे आईवडील नाहीत, कुठे जाऊ मी? मला काहीच कळत नाहीये. विजय थोडा शांत राहिला आणि मग म्हणाला, हे बघा, मी स्टेशनवर सफाईचं काम करतो. आमचं घर लहान आहे, पण माझ्या आईसोबत मी तिथे राहतो. जर तुमचा होकार असेल तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. तिच्याकडे आता दुसरा कोणताच पर्याय नव्हता, म्हणून तिने थोडा विचार केला आणि विजयला म्हणाली, हो ठीक आहे. विजय तिला सोबत घेऊन त्याच्या घरी गेला.
घरी पोहोचल्यावर विजयने आपल्या आईला हाक दिली. त्याची आई बाहेर आली आणि विजयकडे बघत होती. विजयच्या मागे कल्पना उभी होती. त्याची आई थोडी संभ्रमात दिसत होती. तेव्हा विजयने सांगितलं, आई, काल मी तुला त्या बाईबद्दल सांगितलं होतं ना, तिचा नवरा तिला सोडून निघून गेला. ती अजूनही त्याची वाट बघत होती, पण तो अजूनही परतला नाही. आई, यांचं नाव कल्पना आहे. विजयची आई तिला पाहून स्मित हास्य करत म्हणाली, ए बाई, आत ये. तिच्या मायेच्या बोलण्यानं कल्पनाचं मन थोडं शांत झालं. ती घरात आली. विजयचं घर साधं होतं, दोन खोलींचं लहान घर होतं, पण त्या घरात मायेचं वातावरण होतं. विजयच्या आईने कल्पनाला नाश्ता दिला आणि आंघोळ करायला सांगितलं. थोड्या वेळाने विजयची आई म्हणाली, बाळा, तुझं नाव कल्पना आहे ना? कल्पना म्हणाली, होय आई. तेव्हा विजयची आई हसली आणि म्हणाली, ठीक आहे कल्पना, तू मला आई म्हणू शकतेस आणि तुला इथे वाटेल तेवढे दिवस राहायला मोकळीक आहे. कल्पनाच्या चेहऱ्यावर हलकसं हास्य उमटलं. ती आनंदी झाली. तिला घरातल्या प्रेमळ वातावरणाचा आनंद वाटत होता. विजय नेहमीप्रमाणे कामावर निघून गेला आणि कल्पना आता घरातच होती. ती विजयच्या आईला घरातल्या कामात मदत करू लागली. कल्पना कामात खूप हुशार असल्याने तिने लवकरच घरातलं सगळं काम आपल्या हाती घेतलं. ती विजयच्या आईची आणि विजयचीही काळजी घेऊ लागली. विजयला हे पाहून आनंद झाला होता, कारण त्याच्या आईचं वय वाढत चाललं होतं आणि तिला आधाराची गरज होती. कल्पना तिच्या कष्टाळू स्वभावाने घरातला भार उचलू लागली होती. दिवाळी जवळ येत असल्यामुळे कल्पनाने तयारीसाठी आवश्यक सामान घेण्यासाठी बाजारात जायचं ठरवलं. ती बाजारात गेली होती आणि परत येताना तिचं लक्ष लॉटरीच्या दुकानाकडे गेलं. तिला सहज वाटलं, चला एक लॉटरीचं तिकीट विकत घेऊ. तिने लॉटरीचं तिकीट विकत घेतलं आणि आनंदाने घरी आली. घरी येऊन तिने विजयच्या आईला सांगितलं, आई, मी लॉटरीचं तिकीट विकत आणलंय.
विजयची आई हसली आणि म्हणाली, अगं बाई, लॉटरी लागणं म्हणजे काही सहज गोष्ट नाही. असं असतं तर आपण गरीब का राहिलो असतो? कल्पना हसतच म्हणाली, आई, काहीही होऊ शकतं. जर देवाने ठरवलं तर ते शक्य आहे. सगळं त्याच्याच हातात आहे. त्यानंतर कल्पना जेव्हा जेव्हा बाजारात जात असे तेव्हा एक लॉटरीचं तिकीट आणायला विसरत नसे. आता दिवाळीच्या 2 दिवस आधी म्हणजे 29 तारखेला लॉटरीचे विजेते जाहीर होणार होते. बरोबर सकाळी 10 वाजता कल्पना TV समोर बसली आणि लॉटरीचे निकाल पाहू लागली. एक एक करून लॉटरी विजेत्यांची नावे जाहीर होत होती. प्रथम तिसऱ्या क्रमांकाचा विजेता जाहीर झाला, नंतर दुसऱ्या क्रमांकाचा, पण त्यात कल्पनेच्या तिकिटाचा एकही नंबर नव्हता. त्यामुळे ती थोडी नाराज झाली. मात्र अजून पहिल्या क्रमांकाच्या विजेत्याचं नाव जाहीर व्हायचं होतं. तिचं हृदय धडधडत होतं, कारण तिला आशा होती की काहीतरी चमत्कार होईल. तिच्या डोळ्यात एक निरागस आशा होती आणि मनात एक अद्भुत आश्वस्त भावना होती की काहीतरी अद्भुत नक्की घडेल. आता 1 नंबरच्या विजेत्याचं नाव जाहीर करण्यात आलं. त्या लॉटरीच्या तिकिटाचा जो नंबर होता तोही सांगण्यात आला. मात्र त्यात कल्पनाच्या तिकिटाचा नंबर नव्हता. त्यामुळे कल्पना खूप नाराज झाली. तिच्या मनात खूप आशा होती की तिचं नशीब पालटेल, पण त्यामुळे ती आता खूप निराश झाली होती. तिच्या बाजूलाच विजयची आई बसली होती. तिने कल्पनाच्या चेहऱ्यावरची निराशा पाहून तिला समजावत म्हटलं, अगं पोरी, नशिबात नसेल आपल्या तर त्यासाठी एवढं नाराज व्हायचं कारण नाही. देव जे ठरवतो तसंच होतं. कल्पना थोडी शांत झाली आणि स्वतःला समजावून लागली की कदाचित तिच्या नशिबात नसेल. तेवढ्यातच टीव्हीवर एक व्यक्ती दिसला आणि त्याने खुलासा केला की आमच्याकडून एक चूक झाली आहे. पहिल्या क्रमांकाचा विजेता म्हणून जो तिकीट नंबर सांगण्यात आला होता तो चुकीचा आहे. योग्य विजेत्याचा नंबर आता सांगण्यात येईल. कल्पना आश्चर्यचकित झाली आणि त्याच्याकडे आशेने बघू लागली. त्या व्यक्तीने आता लॉटरीचा खरा विजेता असलेल्या तिकीटचा नंबर जाहीर केला.
कल्पनाने तेच तिकीट पुन्हा पाहिलं आणि तोच नंबर होता. ती आनंदाने उड्या मारू लागली. तिने विजयच्या आईला मोठ्या आनंदाने सांगितलं की त्यांची लॉटरी लागली आहे. दोघेही आनंदाने नाचू लागल्या. त्यांच्या आनंदाचा पारावारच उरला नाही. त्यानंतर कल्पनाने पटकन विजयला फोन केला आणि ही आनंदाची बातमी दिली. विजयला सुरुवातीला विश्वास बसला नाही. त्याला वाटलं तिने काहीतरी चुकीचं ऐकलं असेल. पण जेव्हा विजयची आई देखील त्याला सांगू लागली की हे खरं आहे आणि आपण खरोखरच 10 कोटीची लॉटरी जिंकली आहोत, तेव्हा विजयला विश्वास बसला. विजयने लगेचच ऑफिसमधून सुट्टी घेतली. तो घाईघाईने घरी आला. घरी आल्यावर त्याने तिकीट पाहिलं आणि टीव्हीवर सांगितलेला नंबर तपासला. त्या तिकिटावरचा नंबर आणि जाहीर केलेला नंबर अगदी एकच होता. विजयलाही आनंद झाला. त्याने उत्साहात कल्पनाला मिठी मारली. विजयची आई देखील तिथेच होती. तिघेही लगेच तिकीट घेऊन लॉटरीच्या कार्यालयात गेले. लॉटरीच्या अधिकाऱ्यांनी सर्व तपासून सांगितलं की होय, तुमचा नंबर खरोखरच पहिल्या क्रमांकासाठी लागला आहे आणि तुम्ही 10 कोटीचं लॉटरी जिंकली आहात. एका गरीब स्त्रीने ही लॉटरी जिंकली असल्याने ही बातमी टीव्हीवर दाखवण्यात आली. काही रिपोर्टर कल्पना आणि विजय यांच्या घरी देखील आले. कल्पनाची मुलाखत घेण्यात आली आणि तिची कहाणी टीव्हीवर दाखवली गेली. 2 दिवसांनी बक्षिसाचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा झाले. आता कल्पनाच्या नवऱ्याने देखील ही बातमी टीव्हीवर पाहिली. त्याने कल्पनाला टीव्हीवर आनंदाने नाचताना पाहिलं आणि तिच्या 10 कोटीच्या लॉटरीबद्दल ऐकून त्याला आश्चर्य वाटलं. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याच्या पत्नीला इतकी मोठी रक्कम मिळाली आहे. पण या बातमीने त्याच्या मनात वेगळेच विचार घुमू लागले आणि त्याने त्वरित आपलं सामान पॅक केलं. तो विजयच्या घरी जायला निघाला. विजयच्या घराजवळ पोहोचल्यावर त्याने दरवाजाला कुलूप पाहिलं. आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं, हो, विजय आणि कल्पना इथेच राहायचे, पण आता त्यांना 10 कोटीची लॉटरी लागल्याने त्यांनी दुसरीकडे मोठं घर घेतलं आहे.
त्याने त्या नवीन घराचा पत्ता मिळवला आणि तिथे पोहोचला. तो आता कल्पना आणि विजयच्या नव्या मोठ्या घराबाहेर उभा होता. त्याने बेल वाजवली. बेल वाजताच कल्पना दरवाजात आली. तिने उघडून पाहिलं तर तिचा नवरा समोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर बनावटी हसू होतं. त्याने तिला मिठी मारण्याचा प्रयत्न केला, पण कल्पनाने त्याला थांबवलं आणि थंड आवाजात म्हणाली, तुम्ही इथे का आलात? तुमचा माझ्याशी काहीच संबंध नाही आता. तुम्ही मला एकटीला स्टेशनवर सोडून गेलात. आज का इथे आलात? त्याने गोड आवाजात तिला समजवण्याचा प्रयत्न केला. अगं, तू माझी पत्नी आहेस, तू मला असं सोडून कसं देऊ शकतेस? तेव्हा थोडी चूक झाली, पण आता आपण पुन्हा एकत्र येऊ. तेवढ्यात विजयही तिथे आला आणि त्याने दोघांची बोलणी ऐकली. कल्पना विजयच्या बाजूला उभी राहिली आणि म्हणाली, विजय, या माणसाला बाहेर काढ. याला घरात थांबायचा काही अधिकार नाही. कल्पनेचा नवरा आता चेहरा बदलून कठोर आवाजात म्हणाला, हे बघ कल्पना, जर तू मला या लॉटरीचे पैसे दिले नाहीस तर मी तुझी बदनामी करीन. मी सर्वत्र सांगेल की तू माझी पत्नी असून मला सोडून दुसऱ्याबरोबर राहत आहेस. तू आज जशी टीव्हीवर दिसलीस तसंच उद्या वाईट नावाने चर्चेत येशील. तुझी किती बदनामी होईल याची तुला कल्पनाच नाही. तेव्हा तुझी इज्जत जर वाचवायची असेल तर ते पैसे मला देऊन टाक. कल्पना त्याचे शब्द ऐकून शांतपणे म्हणाली, तुम्ही मला धमकावू नका. मला कशाचंही भय नाही. तुमच्या धमक्या आता माझ्यावर चालणार नाहीत. मी आता कोणाचीही गुलाम राहणार नाही. तिच्या निर्धाराने तिला आत्मविश्वास दिला होता. विजयही तिच्या बाजूला उभा होता. त्यानेही तिच्या निर्णयाला समर्थन दिलं. त्याला मात्र कळालं होतं की त्याची बायको आता त्याला अजिबात भाव देत नाहीये आणि कितीही समजावलं तरी त्याची योजना इथे फसू लागली होती. त्यामुळे त्याने आपल्या मागच्या खिशातून लगेच चाकू काढला आणि कल्पनाला धमकावत म्हणाला, हे बघ कल्पना, जर तू मला आत्ताच्या आत्ता सगळे पैसे दिले नाहीत तर मी हा चाकू माझ्या पोटात खुपसून आत्महत्या करीन आणि याचा सगळा आरोप तुझ्यावरच येईल. मग आयुष्यभर जेलमध्ये राहावं लागेल तुला. कल्पना शांतपणे म्हणाली, हो ठीक आहे, मग मार स्वतःला चाकू. मी बघते तू किती स्वार्थी आहेस हे मला आधीच कळलंय. ज्या दिवशी मला सोडून गेला होतास त्याच दिवशी तू माझ्यासाठी संपलास. मला माहीत आहे तू फक्त धमक्या देतोयस, कारण स्वतःचा जीव घेण्याची हिंमत तुझ्यात नाही.
हे ऐकून त्याचा संताप अनावर झाला. तो तडक विजयकडे गेला आणि त्याला मागून पकडून चाकू विजयच्या गळ्याला लावला. तो जोरात म्हणाला, कल्पना, आत्ता जर तू पैसे मला दिले नाहीस तर विजयचा खून करीन. कल्पना आता खरंच घाबरली. ती हात जोडून विनवू लागली, कृपया असं करू नका, तुम्हाला सगळे पैसे देते, दागिने हवे आहेत ना? मी सगळं देईन, फक्त विजयला सोडून द्या. असं म्हणताच कल्पना कपाटाकडे धावली. विजयची आई मागच्या खोलीत होती आणि हे सगळं पाहत होती. तिने तात्काळ पोलिसांना फोन करून घडलेली सगळी घटना सांगितली. कल्पना कपाटातून पैसे आणि दागिने काढू लागली. तिने हे सगळं त्याच्या समोर ठेवलं. त्याने हे सगळं बॅगेत भरायला सांगितलं. कल्पनाने एक बॅग काढली आणि पटापट पैसे आणि दागिने त्या बॅगेमध्ये भरू लागली. तो तिला लवकर करायला सांगत होता व विजयला मारण्याची धमकी देत होता. लवकर कर, नाहीतर विजयचा जीव घेईन. पण तेवढ्यात पोलीस तिथे आले. पोलिसांनी बंदूक बाहेर काढत सगळ्यांना सावध राहण्याचा इशारा दिला. पोलिसांनी कल्पनाच्या नवऱ्याला उद्देशून सांगितलं, तू चाकू खाली ठेव, नाहीतर आम्हाला गोळी मारावी लागेल. पोलिसांच्या तडक आवाजाने कल्पनाचा नवरा घाबरला आणि त्याने चाकू खाली टाकला. पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतले आणि विजयला त्याच्या तावडीतून मुक्त केले. पोलिसांनी कल्पनाच्या नवऱ्याला बेड्या घातल्या. त्यानंतर कल्पनाने सगळा प्रसंग पोलिसांना सांगितला. पोलीसही त्याला घेऊन गेले आणि त्याला योग्य ती शिक्षा देखील सुनावण्यात आली. इकडे विजयची आई कल्पनाला बोलावून म्हणाली, कल्पना, आता तू एकटी कसं आयुष्य जगशील? तुझा नवरा आता तुरुंगात गेला आहे. जर तुझी इच्छा असेल तर मी तुझं लग्न विजयसोबत लावून देते. हे ऐकून कल्पना लाजली, पण तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. ती लगेचच लाजत स्वयंपाकघरात निघून गेली. आई थोडी संभ्रमात पडली. त्यामुळे तिने कल्पनाच्या मागे जाऊन विचारलं, कल्पना, मला तुझा निर्णय सांग. कल्पना म्हणाली, आई, तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे. हे ऐकून आईने विजयलाही लग्नाबद्दल विचारायचं ठरवलं. थोड्या वेळाने विजय बाहेरून घरी आला. आईने त्याला विचारलं, विजय, तुला कल्पनासोबत लग्न करायला हरकत नाही ना? विजयलाही हे ऐकून खूप आनंद झाला, कारण त्याला मनापासून कल्पनाला जीवनसाथी बनवायचं होतं, पण त्याने कधीच हे व्यक्त केलं नव्हतं. आईने योग्य निर्णय घेतल्याचं पाहून दोघेही आनंदित झाले.
त्यानंतर आईने दोघांचं लग्न लावून दिलं. विजय आणि कल्पना आनंदाने एकत्र संसार करू लागले आणि करत आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्ही ही कथा पूर्ण ऐकली याबद्दल तुमचे धन्यवाद. आभारी आहोत. सदैव आनंदी रहा.